नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अतिशय उपयुक्त माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरची पावसाची अपडेट. सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर राज्यासाठी अतिशय भयंकर पावसाचे हे दोन दिवस आहेत. या दोन दिवसांमध्ये अनेक भागांना त्या ठिकाणी अलर्ट जाहीर आहे. काही भागांना रेड, काही भागांना येलो, तर काही भागांना ऑरेंज अलर्ट. म्हणजेच की हा पाऊस जो आहे तो संपूर्ण राज्यभर असणार आहे आणि या दोन दिवसामध्ये अतिशय भरपूर अशा प्रकारचा पाऊस जो आहे हा पाऊस बरसणार आहे आणि पाऊस पावसाचं स्वरूप देखील भयंकर असेल. मेघगर्जनेसह तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह हा पाऊस असणार आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेली आहे. ही त्यांनी माहिती देत असताना सविस्तरपणे सांगितलेलं आहे की सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरसाठी या दोन दिवसांमध्ये अतिशय भयंकर मेघगर्जनेसह पाऊस होणार आहे. त्यामुळं राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. त्यांनी ही अपडेट देत असताना आपल्याला आपले संपर्क साधत असताना त्यांनी सांगितले की ही जी पावसाची सक्रियता आहे ही दोन दिवस असणार आहे. विशेष करून मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या भागांमध्ये हा जास्त प्रभाव असेल आणि तो बाकी इतरत्र भागामध्ये देखील पावसाचा प्रभाव हा राहणार आहे, मात्र थोड्या प्रमाण कमी प्रमाणात. तर त्यांच्या आवाजातच आपण ऐकूया की त्यांनी आता नेमका काय हवामान अंदाज दिलेला आहे. तर
घ्या ना लोकल औरंगाबादमध्ये वापरायचं.
हॅलो,
हा डख साहेब बोला.
काय करा सगळ्या तुमचे भोकरदन, सिल्लोड,
हं.
जालना, संभाजीनगर,
हं. हं.
जळगाव, बुलढाणा, देवगाव राजा, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा,
हं. बर. हां.
तसेच इकडं अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम, लोणार, सगळ्या शेतकऱ्याला एक उद्याचे सव्वीस आणि सत्तावीसला जरा सतर्क करा म्हणून सांगा.
बर. बर बर.
दोन दिवस शेतात काय करा, वातावरण झालं की शेतात थांबू नका, कारण की विजेचा खूप पाऊस पडणार आहे.
बरं.
विजेच्या सहित रान आहे ना, पाणी साचल इतका पाऊस पडणार आहे.
म्हणजे उद्या जे उद्या आणि परवा म्हणजे सव्वीस सत्तावीस विजेचा, पाण्याचा आणि गारांचा संभाव्य धोका असू शकतो, बरोबर आहे?
उद्या सव्वीस सत्तावीस. नाही नाही असू शकतं नाही, येणारच आहे, कन्फर्म आहे.
अच्छा, कन्फर्म आहे का? अच्छा,
आणि तुम्हाला सांगतो मग भाग कोणता कोणता समजा, त्याच्यामध्ये जालना जिल्हा संपूर्ण, संभाजीनगर अर्धा, त्याच्यानंतर सिल्लोड आहे तुमचं, पुन्हा त्याच्यानंतर भोकरदन आहे, जळगाव आहेत, जळगावमध्ये टोटल तिकडं संपूर्ण भागच आहे.
बरोबर आहे. हां. हं.
त्याच्यानंतर सिंदखेड राजा आहेत, म्हणजे आजूबाजूचे मावरा आहे, म्हणजे सगळेच आहे तुमच्या इकडले सगळे खाली इकडं, जसं इथून तुमच्यापासून म्हणजे इकडं खाली नागपूरपर्यंत
हं. हां.
सगळीकडेच पाऊस पडणार आहे. वारं, पाऊस, विजा, गारा.
गारा. बर, चालेल.
सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीन दिवस जरा सतर्क राहा म्हणा. शेतात जास्त थांबू नका, झाडाखाली थांबू नका, विजेपासून स्वतःच.
हां, आणि आणि विजेपासून स्वतःचं संरक्षण करा, जनावरांची विशेष काळजी घ्या.
हो, जनावर ह्या दोन दोन चार दिवस घरीच बांधा.
झाड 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 बरोबर आहे, बरोबर.
हो.
चालेल, धन्यवाद.
हा, हे तातडीचा मेसेज द्या तुम्ही, कारण की ना लोक वाचते खूप.
लगेच साहेब, धन्यवाद साहेब.
हो.
ओके.
तर अशा प्रकारे जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी जे आहेत यांनी तातडीचा संदेश देण्याचे सर्व शेतकऱ्यांना सांगितलेले आहेत. सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर हे दोन दिवस अतिशय जोरदार मेघगर्जनेसह पावसाचे राहतील. यामध्ये विशेष करून जो आहे विदर्भ, पूर्व विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि पश्च उत्तर महाराष्ट्र सॉरी त्यामध्ये मध्य महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्र समाविष्ट असणार आहे. यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा, त्याच्यानंतर जे आहे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो भाग आहे हा भाग या भागामध्ये सविस्तरपणे पावसाची चांगल्या प्रकारचा जोर असणार आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भाला येलो अलर्ट जाहीर आहे. तसेच मराठवाड्यामधील काही भागांना देखील त्या ठिकाणी येलो ते रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळं हे दोन दिवसांमध्ये भयंकर अशा प्रकारचा पाऊस बरसणार आहे असे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितले आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे मध्य महाराष्ट्र, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील पावसाचा जोर हा असणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बरसेल. त्यानंतर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागामध्ये देखील पावसाचा जोर चांगल्या प्रकारचा असेल. समुद्र किनारपट्टी लगतच्या भागामध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे नगर परिसरामध्ये देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची त्या ठिकाणी त्या ठिकाणी सक्रियता असणार आहे. तर काही भागांमध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे पुणे भागामध्ये बरसणार आहे सव्वीस व सत्तावीस सप्टेंबरला. मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता असेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सव्वीस सत्तावीस सप्टेंबर रोजी मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता राहील. तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ, शिक्रापूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील मोठा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. या भागातील शेतकऱ्यांनी सुद्धा सतर्क राहणे गरजेचं आहे. सव्वीस सत्तावीस सप्टेंबरच्या दरम्यान या भागामध्ये अतिशय जोरदार मेघगर्जनेसह पावसाची सक्रियता राहील. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर रोजी अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा पाऊस राहणार आहे.
या ठिकाणी आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सांगितलेल्या त्या अंदाजानुसार या या ठिकाणी पाहिलेलं आहे की दोन्ही दिवस शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे, कारण मेघगर्जनेचा प्रभाव जास्तीत जास्त असणार आहे. तर हीच होती आपली आजची म्हणजेच की सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर रोजी पावसाची अपडेट, संपूर्ण राज्यामधील अपडेट आपण बघितली. तर ही अपडेट आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी थांबतोय. धन्यवाद.